नवापूर हळदाणी आरोग्य उपकेंद्रात एका 3 महिन्यांच्या बालिकेचा दुर्दैवी मृत्यू. नवापूर तालुक्यातील गाताडी प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत हळदाणी उपकेंद्रात एका 3 महिन्यांच्या लहान बालिकेचा दुर्दैवी मृत्यू झालाय. प्रियल गावित असं या मुलीचं नाव असून तिच्या वडिलांनी आपल्या मुलीचा मृत्यू लस दिल्यामुळे झाल्याचा आरोप केला आहे. लसीकरणाने इतर बालकांना त्रास झाला नसल्याचा खुलासा आरोग्य विभागाने केला आहे. लस दिल्यानंतर काही कालावधी तब्येत बिघडून तिला श्वासोच्छ्वास घेण्यास त्रास होत असल्याने तिला पुढील उपचारासाठी विसरवाडी येथे आणले असता तिचा मृत्यू झाला, अशी माहिती नातेवाईकांनी दिली. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. काय आहेत प्रियलच्या वडिलांचे आरोप?
मी हळदाणी गावाचा रहिवासी आहे. माझ्या गावातला एक प्रकाश रमेश गावित म्हणून एक मुलगा आहे. त्याची मुलगी 3 महिन्याची होती. ते आज 12 वाजता प्राथमिक आरोग्य केंद्र हळदाणी येथे लस टोचण्यासाठी गेले होते. लस टोचली आणि 2 ते 2.5 तासांनी त्या मुलीचं डेथ झालं. तरी ह्या प्राथमिक आरोग्य केंद्र हळदाणी सरकारी दवाखान्याच्या हलगर्जीपणामुळे हे या मुलीचं निधन झालेलं आहे. तरी या शासनाने या परिवाराकडे लक्ष द्यायला पाहिजे अशी आमच्या ग्रामस्थांची मागणी आहे. जे पण या प्रकरणामध्ये दोषी आढळेल डॉक्टर लोक, नर्स लोक, त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे अशी आमची ग्रामस्थ लोकांची मागणी आहे.
या घटनेविरुद्ध मयत बालिकेच्या वडिलांसह नातेवाईकांनी रुग्णालयात एकच गर्दी करीत संबंधित कर्मचाऱ्यांवर आरोप केले आहेत. या संदर्भात जिल्हा आरोग्य विभागाचे बालसंगोपन अधिकारी काय म्हणतात?
मी डॉक्टर संजय वळवी, जिल्हा माता बाल संगोपन अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबारचं काम पाहत असतो. पण आज गताडी PHC अंतर्गत हळदाणी गावातील आरोग्य सत्रानंतर किंवा लसीकरणानंतर एक बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. पण ज्यावेळेस आम्ही या इथं भेट दिली असता आजच्या दिवशी जवळ 4 बालकांना लसीकरण करण्यात आलं होतं. त्याच्यापैकी त्या बालकांची माहिती घेतली, बाकीच्या तिन्ही बालकांची प्रकृती चांगली आहे, पण तरीसुद्धा मृत्यू कशाने झाला हे शोधणं फार आवश्यक आहे. त्या अनुषंगाने त्या बालकाचं पोस्टमार्टम पण केलं जाणार आहे आणि जे काही वरिष्ठांचे आदेश येतील त्या पद्धतीने आम्ही त्याची पूर्ण चौकशी करू. जी प्राथमिक जी लस दिलेली आहे त्याच्यामध्ये जी माहिती आम्हाला भेटली ती पेंटा लस दिलेली आहे, जी की आपली हेपॅटायटिस, हिब, इन्फ्लुएन्झा, डिप्थेरिया या अशा पाच लसींचा याच्यावरती तो वापर केला जातो आणि जेणेकरून जे लहान बालकांची जी काही प्रतिकारशक्ती आहे ती वाढवण्यासाठी आपण हे लसीकरण सत्र पूर्ण जिल्ह्यामध्ये आपण वेळेनुसार करत असतो. आणि ही जी घटना घडली, त्या घटना घडल्यानंतर आम्ही त्या पालकांच्या दुःखामध्ये आम्ही पूर्ण स्थानिक प्रशासन सहभागी आहोत. पण नेमकं मृत्यू कशामुळे झाला याची प्राथमिक चौकशी निश्चित केली जाईल आणि चौकशी केल्यानंतर मग योग्य ती कारवाई करण्यात येईल.
घटनेचे गांभीर्य पाहता नंदुरबार जिल्हा आरोग्य विभाग, नवापूर तालुका आरोग्य विभाग अधिकारी व कर्मचारी तसेच पोलीस प्रशासनातर्फे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रकाश वानखेडे पोलीस पथकासह घटनास्थळी दाखल झाले होते. नातेवाईकांनी बालिकेच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या संबंधित कर्मचाऱ्यांवर कडक कारवाई करा अशी मागणी जोर धरत असल्याने लागलीच आरोग्य विभागाचे अधिकारी व पोलीस प्रशासन यांनी हळदाणी आरोग्य उपकेंद्रात रात्री उशिरापर्यंत दिनांक 9 जानेवारी रोजी झालेल्या लसीकरणाची लसची बॉटलसह सर्व सॅम्पल नमुने ताब्यात घेऊन पोलीस प्रशासन व आरोग्य विभागाचे अधिकारी यांनी संबंधित लसीकरण संपूर्ण किट सीलबंद करून आरोग्य विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात चौकशी करण्यात येणार असल्याचे सांगितले. यानंतर घटनेतील मयत बालिका प्रियल प्रकाश गावित हिचा मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी जिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आलाय. तसेच मयत बालिकेचा मृत्यू कोणत्या कारणामुळे झाला याची सखोल तपासणी करून अहवाल आल्यावर दोषींवर कारवाई करण्यात येईल असे मयत बालिकेच्या नातेवाईकांनी सांगितले.
त्यांचे स्टेटमेंट घेत आहे.
हळदाणी है। हळदाणी दवाखानामा लस टोचा हाटी पोही ली गयलो, 3 महिना पोही हती। लस टोचा तेन ते श्वास लेना त्रास है। विसरवाडी चेकिंग दवाखाना लिया, तो येता येता एक्सपायर हो गया।
यावेळी बालिकेच्या मृत्यूची माहिती मिळाल्यावर विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात बालिकेच्या नातेवाईकांसह ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात गर्दी करीत हळदाणी उपकेंद्रातील कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे रियल प्रकाश गावित या बालिकेचा मृत्यू झाल्याचा आरोप करीत कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली. या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून नंदुरबार जिल्हा आरोग्य विभाग तसेच पोलीस प्रशासनातर्फे घटनेचा अधिक तपास करण्यात येत आहे. परंतु अशा घटनेमुळे ग्रामीण भागात लसीकरण मोहिमेला किती विश्वास राहील असा प्रश्न उपस्थित होत आहे. प्रियलचा मृत्यू झाल्यामुळे ग्रामीण भागात लसीकरणासाठी भीती व्यक्त करण्यात येत आहे. आरोग्य विभागाने योग्य उपाययोजना करणे गरजेचे आहे. या प्रकरणात आता प्रशासन काय कारवाई करतं याकडे लक्ष लागून आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.